शेतात सागवान पीक पेरा करून घराकडे परतणाऱ्या दुचाकी स्वाराला मागून भरधाव येणाऱ्या कारने धडक दिली. या अपघातात दुचाकी स्वार तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक 13 डिसेंबर रोजी एरंडोल भडगाव रस्त्यावरील पिंपरखेड गावाजवळ घडली होती. जखमी दीपकवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. 4 दिवसांपासून त्याची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली आहे. त्याच्या मृत्यू प्रकरणी भडगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक 21 डिसेंबर रोजी कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. दीपक उर्फ सागर भरत नेरपगारे, वय 27, राहणार पिंपरखेड, तालुका भडगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. त्याचे पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. सागरचे वडील हातमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. दरम्यान सागर हा 3 महिन्यांपूर्वीच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणांतर्गत तलाठी कार्यालयात कंत्राटी पद्धतीने नोकरी करून कुटुंबाला हातभार लावत होता. दीपक उर्फ सागर नेरपगारे हा दिनांक 13 डिसेंबर रोजी आत्माराम बडगुजर यांना घेऊन शेतात सागवान पीक पेरा करण्यासाठी गेला होता. शेतातील काम आटपून तो बडगुजर यांना घेऊन दुचाकीने घराकडे जात होता. दरम्यान पिंपरखेड गावाजवळ त्यांना मागून भरधाव वेगाने येणाऱ्या कारने सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास जोरदार धडक दिली. या अपघातात सागर व शेतकरी बडगुजर हे दोघेही गंभीर जखमी झाले होते. सागरच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्याला उपचारासाठी जळगावातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र काळाने त्याच्यावर झडप घातली आणि त्यामध्ये सागरचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे पिंपरखेड गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर या प्रकरणी भडगाव पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. तर वडील भरत नेरपगार यांचे फिर्यादीवरून दिनांक 21 डिसेंबर रोजी अपघातास कारणीभूत ठरलेल्या कार चालक जळगाव येथील चंद्रकांत सोनवणे यांचे विरुद्ध भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक फौजदार हिरालाल पाटील हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.